काय आता आम्ही आमच्या भक्तिनिवास जिथे आम्ही राहत होतो तिथून बाहेर आलो आहोत. तिकडचा रोड आहे ते मी तुम्हाला दाखवतो. आणि आता आम्ही म्हणजे शोधत आहेत की आम्ही कुठे असं बघू शकतो, काही छान ठिकाण आहे का इकडे. असंच आम्ही फिरतोय, तर तुम्हाला मी इकडचा व्ह्यू दाखवतो.
शिवाजी महाराज आहे का?
तर गाईज, यांचं नाव आहे सद्गुरू स्वामी स्वरूपानंद. यांना pawas देखील म्हणतात, म्हणून या जागेचं नाव देखील pawas आहे. फक्त मोठ्या माणसाचं असं एकच नाही.
आपण एक चॅलेंज लावू, कोण सर्वात पहिला खाली उतरतंय आणि वर चढतंय.
वाव गाईज, इकडे बघा काय छान लोटस आहेत. हे बघा किती छान आहे.
मधमाशा पण असू शकतात इकडे.
हम्म सरक.
मधमाशा. दादा इथे गिरा दादा,
हे बघा किती सॉफ्ट आहे. हे बघा कळ्या देखील आहेत काही. किती छान आहे. पूर्ण pawas आहे, जे की pawas जे मी तुम्हाला आता गुरुजी स्वामी सांगितले यांच्यावर आहे, यांच्यासाठी हे मंदिर बनवलेलं आहे. जसं आपण दुसऱ्या देवांसाठी बनवतो तसं यांच्यासाठी बनवलेलं आहे. हे बघा इथे फुकटात आम्हाला जेवण मिळालं. हे बघा इथे विठ्ठलाचे फोटो लावलेले आहेत.
सकाळी नक्की होतं, आता पण दिसतंय.
हे बघा किती मूर्त्या ठेवलेल्या. तर गाईज आम्ही हे पण बघितलं काय आहे हे, आम्हाला खूप युनिक दिसलं. तर आम्ही बघतो याच्या आतमध्ये आहे का. हे बघा स्वामी स्वरूपानंद जन्मगृह, जन्मगृह आहे. ओ वाव, ते छान आहे. पेंटिंग्स आहेत सगळे, पेंटिंग्स दाखवतो मी. काय छान आहे ना. आणि इथे राहत होते.
उद्या एक व्हिडिओ.
गाईज, इकडे त्यांची स्टोरी शॉर्टमध्ये लिहिलेली आहे. चल.